रामराम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष वीरशेव स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्री टेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सद्यस्थितीमध्ये हळद पिकामध्ये आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये हळद पिकामध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण जो प्रॉब्लेम येतो की हळदीचं निघणारं पान हे पांढरं निघतं, नंतर ते पांढरं निघणारं पान हे पातळ होऊन नंतर करपतं आणि करपल्याच्या नंतर पुन्हा काय होते, आपली हळद ही मुळाकडं अशी कुजत कुजत जाते. तर शेतकरी बंधूंनो, आपण या हळद पिकामध्ये असलेल्या फेरसच्या कमतरतेबद्दल, झिंकच्या कमतरतेबद्दल आणि सल्फरच्या कमतरतेबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, जास्त वेळ न लावता आपण सुरू करूया हळद पिकाच्या संदर्भामध्ये असलेली फेरसच्या डिफिशियन्सीची ओळख. तर शेतकरी बंधूंनो, हळद पिकाला प्रामुख्यानं आपण ज्यावेळेस वेगवेगळे न्यूट्रिशन देत असतो त्यामध्ये आपण प्रामुख्याने मुख्य अन्नद्रव्याचा वापर करतो, एन पी के नत्रस्फुरद पालाश या मुख्य अन्नद्रव्याचा अतिरेक वापर करतो आपण. पण आपलं दुर्लक्ष होतं कुठंतरी, आपण दुय्यम अन्नद्रव्याचा सुद्धा आपण वापर करतो. त्यामध्ये आपण जसं की सु सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून किंवा अदरवाईज जे काही दुय्यम अन्नद्रव्याच्या बॅगा येतात त्या माध्यमातून आपण दुय्यम अन्नद्रव्याची पण अन्नद्रव्याची पूर्तता करत असतो. पण शेतकरी बंधूंनो, ह्या गोष्टी करत असताना आपलं दुर्लक्ष होतं कुठंतरी सूक्ष्म अन्नद्रव्याच्या वापरामध्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्याच्या अभावामुळं आपल्या पिकामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला म्हणजे दिसून येतात. त्यामध्ये काय आहे की हळदीचं निघणारं जे पान आहे, बघू शकता शेतकरी बंधूंनो, इकडे कानबारावजी, हे बघा शेतकरी बंधूंनो, या पद्धतीनं हळद निघ हळदीमध्ये निघणारं पान हे आपलं पांढरं पान निघतं. पांढरं पान निघून पानाच्या शिरा फक्त हिरव्या दिसतात आणि पान नंतर पा पातळ होऊन ते पान पांढरं पान काय होते आपलं करपते आणि करपल्याच्या नंतर काय होते, मग आपण विचार करतो की हळदीला मुळाकून कुठला तरी प्रॉब्लेम झाला असेल. तर शेतकरी बंधूंनो, ही सहज आणि सोप्या पद्धतीनं ओळखू येणारी आपली फेरसची डेफिशियन्सी आहे. ही फेरसची डेफिशियन्सी ओळखल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो, यासाठी मग कुठलं औषध निवडायला पाहिजे, तर एरीज कंपनीचं इडा फेरस येते बघा, सहा टक्के एरीजचं फेरोकेअर इडा म्हणून येते, किंवा अदरवाईज कंपन्याचं सुद्धा फेरस उपलब्ध आहे जे की मार्केटमध्ये स्वस्तामध्ये उपलब्ध होते, जसं की ॲग्रिकॉनचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला यू एस के कंपनीचं इडा ग्रीन नावाचं प्रोडक्टसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये इडा फेरस स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. पण अदरवाईज फेरसच्या वापरामध्ये माझ्या प्रॅक्टिसमध्ये जितके काही प्लॉट आहेत त्यामध्ये मी अदर फेरसचा आणि या इडा ग्रीन या या फेरसचा जर फरक विचार केला तर इडा ग्रीनचे तुलनात्मकदृष्ट्या दुसऱ्या फेरसच्या तुलनेमध्ये दुप्पट चांगले रिझल्ट आलेले आहेत शेतकरी बंधूंनो. सोबतच आपल्याला दुसरं न्यूट्रिशन घ्यायचं आहे ते म्हणजेच सुमिल केमिकल या कंपनीचं जिंदा नावाचं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. त्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधलं जे काही आहे झिंक येते आणि दुसरं सोबतमध्ये त्याच्यामध्ये सदुसष्ट टक्के सल्फर येते. सल्फर आणि झिंक याच्यामुळं काय होते, झिंकमुळे तुमच्या रूटचा डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होतो आणि सल्फरमुळे तुमच्या जमिनीमध्ये एक तर सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्याचं चांगल्या पद्धतीनं काम करतं, सोबतच बुरशीनाशकाचं काम करतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जमिनीचा पी एच हा कमी करण्याचं काम करतं. त्याच्यामुळं काय होतं शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीचा पी एच बॅलन्स होतो, बुरशीनाशकाचं काम करतं आणि ऑक्साईड फॉर्म्युलेशनचं झिंक असल्यामुळं काय होतं, रूट झोन पण चांगल्या पद्धतीनं वाढतं. सोबतच एक प्रोडक्ट घ्यायचं एच एट, हे ग्रोटेक ॲग्री सायन्स या कंपनीचं प्रोडक्ट आहे. अतिशय उच्च दर्जाचं पोटॅशियम ह्युमाईट याच्यामध्ये आहे, त्यामुळं आपला रूट झोन चांगल्या पद्धतीनं वाढतो आणि पिकाची जी काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ रोखलेली आहे, रूट झोन चांगल्या पद्धतीनं वाढल्यामुळं पिकाला जे आपण दिलेले न्यूट्रिशन आहेत, खतं आहेत, ते चांगल्या पद्धतीनं उचलल्या जातात आणि चांगल्या पद्धतीनं उचलल्या गेल्यामुळं पिकाला न्यूट्रलाइज झाल्यामुळं ते पीक चांगल्या पद्धतीनं जोमात वाढायला लागतं. चुनखडीयुक्त शेतामध्ये शेत शेतकरी बंधूंनो आपल्याला या पद्धतीचा बघू शकता, या पद्धतीचा प्रॉब्लेम आपल्याला कुठंतरी आपल्याला खळगभर किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या शेतामध्ये प्ला पाहायला भेटतो. तर या पद्धतीनं ज्यावेळेस प्रॉब्लेम असा पाहायला भेटत असताना सोप्या पद्धतीनं आपल्याला शेतकरी बंधूंनो एक ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून सुद्धा देऊ शकतो आपण, आळवणी बी करू शकतो. चार किलो जिंदा, पाचशे ग्राम इड्डा फेरस फेरोकेअर इड्डा आणि एचेट पाचशे ग्राम या पद्धतीनं दोनशे लिटर पाण्यामध्ये ड्रीप फर्टिगेशन माध्यमातून द्या किंवा आळवणी केली तरी चालेल. तर तुम्ही आमच्या कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जय जवान, जय किसान, जय श्रीराम.